सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा अठ्ठ्याऐंशीवा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर आता वळूयात आपल्या कथेकडे. तर आता सगळे जागरणासाठी गेले होते आणि तसंच चैतन्य अस्मिसाठी काय विचार करतो हे देखील सगळ्या रॉयल टोळीला कळाले होते बरं का. पण तसंही सगळी खूप काळजी घेणारच होते, कारण ती या शिवमची जरी बहीण असली तरी सगळ्या रॉयल टोळीची सुद्धा ती बहीणच होती बरं का. मग काय, तसे सगळे हसले आणि त्यांचा जरा थकवा टेन्शन दूर केलं सगळ्यांनीच. पण आता ते दोघेच होते रूममध्ये. चैतन्यने अस्मिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, काय ग अस्मी, मी नसेल तेव्हा तू कुठे राहणार ग, इथे की तुझ्या माहेरी? ती म्हणाली, अहो दोन्हीकडे पण. तो म्हणाला, अगं पण मी नाही म्हटल्यावर इथे राहशील का तू? ती म्हणाली, हो, त्यात काय झालं एवढं, राहील की, सगळे आहेतच ना, आणि तुमची लाडाची मैना आहे ना, तुमची बहीण चिऊ, तिच्यासोबत मस्त जमतं हा माझं, माहिती आहे ना तुम्हाला. तो म्हणाला, हो गो, ते तर मी विसरलोच होतो. असं म्हणून त्याने आता रूमचा दरवाजा हळूच बंद केला. तिला सहजपणे उचलले आणि ती त्याला म्हणाली, अहो काय हे, कुणी पाहिलं तर काय म्हणतील, सोडा सोडा आधी मला खाली. तो म्हणला, हो का, कोण पाहिल ग, आता सकाळपर्यंत कुणी येत नसते बघ आपल्याला डिस्टर्ब करायला. तशी ती आता लाजली आणि म्हणाली, अहो तुम्ही तर नको म्हणाले ना काहीच. तो म्हणला, अगं हो, पण उचलून तर घेऊच शकतो ना तुला. असं म्हणून त्याने तिच्या गालावर एक किस केला आणि म्हणाला, असे किस तर करूच शकतो ना. आता ती त्याला म्हणाली, अहो कडू कांदे आहेत ना तुम्ही, जाताना पण रडवणार का, सोडा ना खाली. तो म्हणाला, नाही सोडत, चल आता काय करायचं ते कर.
आता ती म्हणाली, हो का, काय करायचं ते करू, मी पण माझ्या दादाला नाव सांगेल तुमचं की तुम्ही मला खूप रडवता म्हणून. आता तसा तो तिला बेडवर ठेवत म्हणाला, हो का, त्या दादाच्या तर त्या दादाच्या तर बहिणीचा मी तर नवरा आहे ग, काय मग जास्त अधिकार माझा आहे, कळलं काय? आणि तशी ती आता त्याची ती धमकी ऐकून खूप गोड हसली आणि तो म्हणला, ए थांब थांब अशीच थांब. आणि त्याने तिचा तो गालात गोड हसलेला फोटो काढून घेतला आणि म्हणाला, ए अस्मी, तुझ्या दादाने दिलेला गुरुमंत्र तर बरोबर आहे का? खरंच ग, खूप सारे सेल्फी काढले पाहिजेत बरं का आपले. आणि हो, आमच्या रॉयल शेतकरी अकाउंटवर पण टाकतो काही, म्हणजे बघतील सगळेच की मी सगळ्या नियमांचे पालन केले आहे म्हणून. ती म्हणाली, हो बरं, झोप आली आहे मला, झोपू का मी? तो म्हणला, हो हो का, कशी आली ग झोप तुला? चैतन्यने अस्मीला बेडवर ठेवलं आणि तिचा तो गोड हसलेला फोटो घेतला आणि दोघेही पाहत होते. तो म्हणाला, ए अस्मी, तुझ्या दादाने दिलेला गुरुमंत्र एकदम परफेक्ट आहे बरं का पण, आणि बरोबर पण आहे ग, खरंच खूप सारे सेल्फी काढले पाहिजेत आपण. असं म्हणून त्याने खरंच खूप सारे सेल्फी काढले दोघांचे. आणि तिला झोप लागत होती म्हणून त्याने हलकेच तिच्या गालावर एक टिचकी मारली. ती म्हणली, हो बरं झोप आली आहे ना मला, झोपू देत ना, झोपू का मी? चैतन्य तिच्या शेजारी बसला आता आणि तिच्या चेहऱ्यावरची आलेली केसांची बट बाजूला केली आणि प्रेमाने विचारलं, हो का, कशी आली ग झोप तुला, सांग ना, डोळ्यांना आली आहे की तुझ्या मनाला? आता त्याने हळूवार तिच्या गालावर स्पर्श केला आणि अस्मीने त्याचे दा हा हात हळूच पकडले आणि लाजत म्हणले, अहो आता तुम्ही एवढ्या एवढा रोमांस करत असाल तर झोप कशी येईल हो, झोप उडून जाईल माझी, आणि गेली आहे आता उडून झोप, मग काय करायचं?
तसा तो म्हणाला, मला तर सकाळ होईपर्यंत फक्त तुझ्याकडे पाहत राहायचं आहे. असं म्हणून त्याने तिचा हात स्वतःच्या छातीवर ठेवत म्हणाला, तुझी ऊब, तुझा गंध, तुझा स्पर्श, तुझा श्वास, मला हे सगळं माझ्यासोबत घेऊन जाणार आहे बघ मी. आता मी तुला सोडणारच नाही. असं म्हणून त्याने तिला आणखीन जवळ ओढलं. अस्मी त्याच्या मिठीत विसावली होती. ती म्हणाली, अहो तुम्ही खरंच ना खरंच कडू कांदे आहात. इतकं प्रेम करता माझ्यावर की मी तुम्हाला विसरूच शकत नाही बघा लवकर. तो म्हणाला, ए विसरायचं अजिबात नाही आहे, पण काळजी घ्या, लवकर परत येतो मी. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला होता, तुझ्यावरचं प्रेम हीच माझी खरी काळजी असणार आहे. मी जिथे असेल तिथे तू माझ्या विचारात असशील, माझ्या श्वासात पण असशील. असं म्हणून त्याने तिच्या कपाळावर हळूच एक किस केला आणि तिला एकदम जवळ घेऊन शांतपणे तिच्या कुशीत डोळे मिटले होते त्याने. अस्मिला तो क्षण आयुष्यभरासाठी जपून ठेवायचा होता, म्हणूनच तर ती शांत होती. तिने चैतन्याच्या केसातून हात फिरवत मनात म्हणाली, तुम्ही कितीही दूर जा हो, पण माझे मन तुमच्याजवळच असणार आहे आणि कायम राहणार पण आहे. आता त्यांच्या रूममध्ये एक शांत हवी हवीशी प्रेमाची शांतता पसरली होती बरं का. बाहेर भलेही जागरणाचा उत्साह होता, गोंधळ होता, पण या दोघांसाठी ही रात्र फक्त त्यांची होती, प्रेमाने भरलेली. चैतन्य आणि अस्मी यांचा हा निरोप निरोपापूर्वीचा प्रेमळ क्षण तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आता इथून पुढे सकाळ झाली होती. रात्रभर झालेल्या जागरणाचा उत्साह सगळ्यांच्या चेहऱ्यावर होता आणि थकवा पण होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह होता, पण मनात त्या सगळ्यांच्याच चैतन्याच्या निरोपाची एक उदा उदासता आणि गंभीर छाया पसरली होती.
आता सकाळी सकाळी सगळं आवरून चैतन्य आणि अस्मी रूममधून बाहेर आले. दोघांच्याही चेहऱ्यावर रात्रीचा प्रेमळ क्षणाची शांतता आणि आता होणाऱ्या विरहाच्या वेदना स्पष्ट दिसत होत्या दोघांच्याही चेहऱ्यावर. अस्मीचे डोळे जरासे सुजले होते, पण तिने स्वतःला अत्यंत धीराने सावरले होते बरं का. रॉयल टोळी आणि इतर सगळे मित्र मैत्रिणी, शेजारपाजारचे, गावातले भाऊबंद सगळे जमले होते अंगणात. वातावरण एकदम शांत होतं. सर्वात आधी चैतन्यने आई वडिलांना पाया पडून आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन घेतले. तसे त्याची आई म्हणाली, काळजी घे रे बाळा, आम्हाला तुझा अभिमान आहे, लवकरच यशस्वी होऊन परत ये. तसा त्याच्या आईचा कंठ दाटून आला होता. चैतन्यने मान डोलवली. मग तो आपल्या मित्रांकडे वळाला. प्रत्येकाने त्याला एक घट्ट मिठी मारून शुभेच्छा दिल्या होत्या. मग तो आबासाहेब, आईसाहेब, आत्या सगळ्यांचा, प्रियाचा सुद्धा हसून निरोप घेत होता. शेवटी तो चैतन्य अस्मीकडे वळाला. बाजूलाच तिचा भा दादा शिवम उभा होता. शिवम पुढे आला आणि त्याने चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवला. शिवम म्हणाला, चैतन्य आता माघार नाही हा, ट्रेनिंगवर शंभर टक्के लक्ष दे. इथे अस्मी आमची बहीण आहे, तिची काळजी आम्ही सगळे घेऊच. तू फक्त तुझे पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण कर. चैतन्यने आता एकदम कृतज्ञतेने त्याला मिठी मारली आणि शिवमचा सुद्धा निरोप घेतला. आता तो अस्मीकडे वळाला. दोघे होतेच फक्त. त्यांना सगळ्यांनी पाच मिनिटं दिले आणि त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. चैतन्य म्हणाला, काय ग कडू कांदा म्हटलीस ना रात्री मला, आता थोडं हस तरी, नाहीतर जिथे ट्रेनिंगमध्ये मला तुझ्या आठवणीने रडायला येईल बरं का. आणि अस्मीने डोळ्यां अस्मीच्या डोळ्यातून पाणी ओघळले, पण तिने तरी ते ओठ दाबून हसण्याचा प्रयत्न केला होता तिथेच. आणि आणि म्हणाली, मी मी नाही रडणार आहो, तुमची ताकद मी कमी करणार नाही.
लवकर या. मी तुमची वाट पाहील आणि तुमच्या सेल्फीचे नियम पाळणार आहे. रोज एक सेल्फी पाठवेन तुम्हाला. आणि मी इथे आहे, रोज सारंगकडे बघून तुमची इथेच वाट बघेल. आणि त्याने तिला आता हलकंसं जवळ घेतलं आणि तिच्या डोळ्यांतलं पाणी पुसलं. तिच्या गालावर एक किस केला आणि म्हणाला, मी फोन करेल हां, प्रत्येक संध्याकाळी करेल. आणि हो, काल काढलेला तुझा सेल्फी आहे ना, तो हसणारा फोटो, तोच माझ्यासाठी गुरुमंत्र ठरणार आहे. मी तुझ्या त्या हसण्यावर परत येणार आहे, लक्षात असू दे. त्याने सगळ्यांसमोर न लाजून तिला शेवटी एक घट्ट मिठी मारली. ती मिठी नु नुसती निरोपाची नव्हती, ती त्याच्या प्रेमाची एक गाठ होती, जी पुढचे अनेक महिने त्यांना एकमेकांशी बांधून ठेवणार होते बरं का. तो मिठीतून बाहेर आला. त्याने स्वतःची बॅग एक घेतली, गाडीत ठेवली. एकदा शेवटचं त्याने सगळ्यांकडं पाहिलं. सर्वात शेवटी त्याने अस्मीकडे पाहिले. एक भुवई उंचवून चाललो म्हणाला. चैतन्य गाडीत बसला. गाडी सुरू झाली आणि रॉयल शेतकरी आपल्या आयुष्याच्या एका महत्त्वाच्या टप्प्यासाठी घरातून दूर निघाला. अस्मीच्या डोळ्यातलं पाणी घेऊन त्याला हात दाखवत राहिली होती. जोपर्यंत त्याची गाडी रस्त्याच्या रस्त्यावर दिसेनाशी झाली नाही तोपर्यंत तिने पाणी अडवून ठेवलं होतं. पण आता तो गेला आणि तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. पण आता शिवम म्हणाला, बरं आत्या, आम्ही अस्मीला नेऊ का माहेरपणासाठी पहिल्या? त्या म्हणाल्या, हो नक्कीच, थांबा शिदोरी बांधून देते. आणि प्रिया म्हणाली, ठीक आहे, तेवर मी बॅग पण भरते अस्मीची. पण आता अस्मी सगळ्यांकडे एकदा बघून म्हणाली, मला नाही जायचं माहेरी. अहो वहिनी, हे माझ्यावर सगळ्यांची काळजी घेण्याची जबाबदारी सोपवून गेलेत, मग मी कशी येऊ हो? जेव्हा ते येतील तेव्हा मी पण येईल, ते पण स्वतः जमेल का? आणि आता हे बोलणं शिवमने ऐकलं आणि तो मनातच म्हणाला, किती स्वभाव बदलला लगेच, जबाबदारी अंगावर पडली की. एका दिवसात कसे ऐकायला लागली बरं ही सगळे. आणि तो म्हणाला, बापरे आईसाहेब, खरंच लग्नाचे तांदूळ फेकून हाणले की स्वभाव बदलतो ना, हे खरं आहे बरं का. तसे सगळे हसले, थोडं वातावरण आनंदी झालं. ते आता सगळ्यांना सांगितले आणि आता सगळ्यांना ती घरी थांबणार आहे म्हणून खूप आनंद झाला होता. आबासाहेब आणि आईसाहेब तर खूप अभिमानाने वाड्यावर परत गेले, कारण त्यांची मुलगी एक जबाबदारीची भूमिका निभावणार होती. पण त्यांनी अस्मीसाठी प्रियाला दोन ती दिवस तिथंच ठेवले होते बरं का. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. आजची कहाणी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.